आनंददायी शनिवार या सत्रामध्ये आपण मराठी भाषेमध्ये सामान्य रूप म्हणजे काय हा भाग पाहणार आहोत. तर सामान्य रूप म्हणजे काय? आपण व्यवहारामध्ये मराठी प्रत्यय लावतो. हा होत असताना मूळ शब्दाच्या रूपामध्ये अनेकदा बदल करावा लागतो. नीट पुन्हा एकदा ऐका, भाषेमध्ये जे काही शब्द असतात हे वापरत असताना आपण त्याला अनेकदा प्रत्यय लावतो. प्रत्यय लावताना त्यापूर्वी त्या शब्दाच्या मूळ रूपामध्ये अनेकदा बदल करतो, त्याला सामान्य रूप म्हणायचं. उदाहरणार्थ मी शब्द घेतलाय आंबा, आणि मग आता त्याचं काय उदाहरणामध्ये वाक्यात आपण उपयोग कसा करणार आहे? आमच्या शाळेमध्ये आंब्याची पाच झाडे आहेत. आता काय झालंय? आंब्याची, त्याला काय झालंय? प्रत्यय कुठला आलाय? ची. षष्टीचे ते रूप येतं, षष्टी विभक्तीचे चा ची चे. आता सामान्य रूप काय झालं त्याचं? उभं राहा, ज्याला त्यांनी शब्द काय झाला? आंब्यापासून, आंबापासून आंब्याची, प्रत्यय कुठला आलाय? ची. सामान्य रूप काय झालंय? बरं, मध्ये बदल झालेला आहे, त्याला काय म्हणतात? पटकन मोठे बोल ना. आंब्या, बरोबर आहे. टाळ्या वाजवा. असते. उभं राहा.
रयतेचा वाली गेला.
रयतेचा वाली गेला. मूळ शब्द काय इथं? रयत. विभक्ती प्रत्यय कोणता लागलाय? रयतेचा. मग सामान्य रूप काय झालं? रयते झालं. बरोबर आहे. बस खाली.
जीवनात जीवनाला प्रथम स्थान आहे.
हा, यातला त्या ठिकाणी प्रत्यय कोणत्या लागलाय? हा, जीवनात. त्याच्यामध्ये त सप्तमीच आहे, तय्या. मग आता मूळ शब्द कोणता आहे? मूळ शब्द जीवन. आणि सामान्य रूप काय झालं? जीवनात. सामान्य रूप काय झालं? जीवनात. पहिलं वाक्य दिलेलं आहे. काय पहिलं वाक्य?
आज सिंहाने मेजवानी करायची ठरवली.
आज सिंहाने मेजवानी करायची ठरवली. मग तिथं प्रत्यय कोणता शब्द आहे? सिंह. प्रत्यय काय लागला? ने प्रत्यय लागला, तृतीयचा प्रत्यय लागलाय. मग मूळ शब्द काय आहे? सिंह. आणि सामान्य रूप काय झालं? सिंहा. बरोबर आहे. बस खाली. खास वगैरे भरपूर शब्द वगैरे आणलेले आहेत आपण डोके चालवा या सत्रातून. आता याचा काय करायचं? आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आणि त्याचा सामान्य रूप, विभक्ती प्रत्यय दाखवायचे. काय आहे? त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे कुठल्या एका शब्दाचा, त्याचा सामान्य रूप, विभक्ती प्रत्यय वगैरे सांगायचंय. कोणी तर पहिलं चल, कुठल्या शब्दाचा वाक्यात उपयोग करतो पहा अगोदर.
यापैकी कुठल्या शब्दाचं वाक्यात उपयोग करतो? मगर. चल बोल, मगराचं वाक्य बोल.
मगर मगर पाण्यात शिकार करते.
नाही, वाक्य चुकलं. त्याला विभक्ती प्रत्यय काही आले का? वाक्यात उपयोग करायचा, त्याला विभक्ती प्रत्यय, त्याचं सामान्य रूप झालं पाहिजे. इथे शब्द दिले इथं, या शब्दाचं काय करायचं? एक वाक्य तयार करा. कुठल्या एका शब्दाचं त्याला विभक्ती प्रत्यय आले पाहिजे, सामान्य रूप झालं पाहिजे. हा कावळा बोल.
कावळा हा
विभक्ती प्रत्यय आले का त्याला? नाही. हा चिकू, हा बोल.
उन्हाळ्यात चिकूच्या झाडाला चिकू लागतात.
हा उन्हाळ्यात चिकूच्या झाडाला चिकू लागतात. त्यातलं काय? चिकूच्या, तरी फक्त विभक्ती प्रत्यय आलाय त्याला, सामान्य रूप त्याचं झालंय का? नाही. ऐका, विशेष नामाचं सामान्य रूप होत नाही. उदाहरण मला सांगायचं राहिलं होता. नियम काय आहे? विशेष नाम जे आहे ना, चिकू हे विशेष नाम आहे, त्याचं त्या ठिकाणी सामान्य रूप होणार नाही. तुम्हाला सामान्य असतं तर हा चिकूच्या आहे ते जसं तसं राहणार. दुसरं घ्या उदाहरण. तर कोण येत आहे? पाच.
गुहेतून वाघ बाहेर आला.
हा गुहेतून वाहक बाहेर आला. उन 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 आहे वगैरे त्या ठिकाणी. मूळ शब्द काय याच्यातला? मूळ शब्द काय आहे? गुहा. सामान्य रूप काय झालं? सामान्य रूप काय झालं याच्यातलं? उभा गुहे. मूळ सामान्य रूप काय झालंय? गुहे. शब्द महादेव. विभक्ती प्रत्यय, विभक्ती प्रत्यय त, आणि सामान्य रूप काय झालं? महादेवा. बस खाली.
रुपयास हे पुस्तक मिळते.
वीस रुपयास हे पुस्तक मिळते. हे रुपयास आहे तर याला विभक्ती विभक्ती प्रत्यय कोणता आहे याच्यात? हा विभक्ती प्रत्यय रुपयास मध्ये रुपये झाला मूळ शब्द. रुपये काय झाला? मूळ शब्द. विभक्ती प्रत्यय कोणता आहे? स स. मग आता मूळ याचं सामान्य रूप काय झालं? रुपया. रुपया झालं सामान्य रूप. वीस रुपयास हे पुस्तक मिळते. हे रुपयास आहे तर याला विभक्ती विभक्ती प्रत्यय कोणता आहे याच्यात? विभक्ती प्रत्यय रुपयास मध्ये रुपये झाला मूळ शब्द. रुपये काय झाला? मूळ शब्द. विभक्ती प्रत्यय कोणता आहे? स स. मग आता मूळ याचं सामान्य रूप काय झालं? रुपया. रुपया झालं सामान्य रूप. बस.
पाचही मुलांना शिक्षा झाल्या.
पाचही मुलांना शिक्षा झाल्या. इथे प्रत्यय कोणता आहे? याच्यात प्रत्यय कोणता विभक्तीचा? ना प्रत्यय, सलाते सलानाते द्वितीयाचा. मग या ठिकाणी मूळ शब्द कोणता आहे? त्याच्यापासून सामान्य रूप काय झालं? मुला. मुला हे सामान्य रूप.
तसे हाच जगातील खरा न्याय आहे.
हा जशास तसे हा जगातील खरा न्याय आहे. इथे पाहायचंय प्रत्यय काय आहे? हा ती मूळ शब्द काय त्यातला? जग. आणि मग सामान्य रूप काय झालं? हा, जगा जगा, इल वगैरे तील वगैरे त्या ठिकाणी जगा वगैरे त्या ठिकाणी.